बऱ्याच दिवसानंतर क्लायंटचा फोन आला की त्यांना मेहंदी लावायची आहे. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मेहंदी लावायची असते तेव्हा मी आदल्या दिवशी ही मेहंदी भिजत घालते लोखंडी भांड्यामध्ये. मेहंदीसाठी इथे पाणी तयार करून घेतलं आहे. त्यामध्ये मी tea pouch, coffee powder, beetroot, जास्वंदाची फुलं आणि सीझन वाईज ह्यामध्ये मी फळं फुलं टाकत असते, फळांच्या साली टाकत असते. छान असं उकळून घेतलेलं पाणी थंड करून घेतलं आहे. एका साईडला लोखंडी भांड्यामध्ये मेहंदी आणि काही हर्बल पावडर्स टाकले आहेत. आता ह्यामध्ये मी कोणत्या हर्बल पावडर्स वापरते ह्याचा मी सविस्तर व्हिडिओ केला आहे, चॅनलवरती आहे, नक्की सर्च करा. शेवटी ह्यामध्ये टाकत आहे मी लवंग तेल, क्लोव ऑइल, त्याचे काही थेंब टाकत आहे. समर सीझनमध्ये मी ह्यामध्ये निलगिरी ऑइलसुद्धा ॲड करते. आणि बघा, छान अशी मेहंदी सरसरीत भिजवली गेली आहे. दुसऱ्या दिवशी क्लायंटच्या घरी येऊन क्लायंटला ही मेहंदी अप्लाय केली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. व्हिडिओ आवडला की नाही कमेंट करून नक्की सांगा. एन्जॉय.